सेलू शहरातील स्टेशन रोडवर असलेल्या साईबाबा नागरी सहकारी बँकेचे अध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष हेमंतराव मुरलीधरराव आडळकर यांना नवी दिल्ली येथील प्रमोटिंग अचिव्हमेंट्स फाउंडेशनच्या अत्यंत प्रतिष्ठेचा Best Chairman Performance Award for Cooperative Bank Development with Medal पुरस्कार जाहीर झाला आहे. या फाउंडेशनचे सचिव डी पी सेमवाल यांनी गुरुवार अकरा जानेवारी रोजी एका पत्राद्वारे कळविले असल्याची माहिती साईबाबा नागरी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रामराव लाडाणे यांनी शुक्रवार बारा जानेवारी रोजी दुपारी पाच वाजता दिली. आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी नवी दिल्ली येथे एका विशेष समारंभात हा पुरस्कार प्रदान केला जाणार आहे. साईबाबा नागरी बँकेच्या सेलू शहरातील स्टेशन रोडवरील मुख्य शाखेसह जिल्ह्यात परभणी, जिंतूर, बोरी, मानवत, वालूर आदी ठिकाणी सहा शाखांचा जिल्ह्यात विस्तार आहे. त्याचप्रमाणे दोनशे कोटीवर ठेवी आहेत. मागील दहा वर्षापासून बँको पुरस्काराने या बँकेस सन्मानित करण्यात येत आहे. याशिवाय पुणे येथील पुरस्काराने देखील बँकेला सन्मानित करण्यात आले आहे. दिल्ली येथील पुरस्कार जाहीर होताच बँकेचे संस्थापक अध्यक्ष हेमंतराव आडळकर यांना जाहीर झालेल्या चेअरमन पुरस्काराबद्दल त्यांचे विविध स्तरातून कौतुक करण्यात येत आहे.